ना. हां, दे शिवण्या, घेतोय फक्त. हां, आता ती त्याचं ते तू त्याला देतोय का?
अजून
तू वाटतो का आज? तू मग मग दादूला आपल्या एक पण नाही बाळा.
तीन मी देतो.
तू देतो का? हा शिवण्या, देतोय देतोय. हा नाही, धर तुझ्या हातात धर. तुला पप्पाचं देते ना, तुला पप्पाचं देते. हे त्याच्या हातात राहू दे. पप्पाचं घरात आहे, जा घे जा, जा घे जा धराच्या. मग तू देतो ना हाताने तुझ्या? हा शिवा दे तुला, भया देतोय आपला. फोडून देऊ? हा दे. हा भया दे माझ्याकडं. भया मी फोडून देते त्याला, दे. तुला फोडा येत नसर आज फोडायला. मग ती का काडी फुटून जाईल बाळा, काडी फुटून जाईल दिनी. तेवढा मोठा असला तर ती फुटत नसतं, तर काडी फुटायला लागली. इकडे दे दे, काडी फुटते, दे दे. हा दे भैयाच माझ्याकडे. हा शाना गा माझा पिलू,
बापू का देतोय?
तुला देतोय खाऊ. शिवण्या तुला पप्पाचं देऊ? नाही नाही काय नाही, तुला नाही काय कर. पडलं तुझ्याकडून. हा दर्शन. हम्म, चल देते. शंभड्या एक दे बाळ, त्यातलं ठेवून देते. एक पप्पाचं ठेवून देऊया त्यातलं. दिदीचं दिदीचं ठेवून देते. दिदीला हे नाही पाहिजे, दिदीला दुसरं पाहिजे. ते दुसरं आणून देते तुझ्या हातात, मग दिदीला ते. एक तुझा आहे आणि एक दिदीचा आहे. अरे पप्पाने सांगले तुम्हाला सगळ्यांना, पण त्यातलं एक दिदीचा आणि एक तुझा आहे बाळा. विचार दिदीला. मग तुला परत नाही देऊ का? अजून माझ्याकडे घरात एक एवढे येते, हे बघ एवढे आहेत घरात, समजलं का? हां मग आता एक दे, ते ठेवते आणि एक तुला घरात आणून देते. दे बरं राजा. नाही देतोय देतोय, तुझ्या तुझ्या हातात आणून देते आपल्या दीदीचं दे इकडे. हां ठीक आहे. हे दीदीचं आहे ना. तुला देऊ का नको मी देऊ का? तुला कोणतं पाहिजे? तीन पाहिजे ते. तू शिवाला एक दिलं का नाही? गुड बॉयने दिलं का नाही माझ्या राजाने? कसं आहे तू, भारी आहे का नाही? हा चल आता एक हा ये. हां देते चल. हं, चल हां. हं. दे ग दे ग पप्पाचं कसं हे बघ. हे तुला, हे दे माझ्याकडे. मग एवढे दोनच आहेत बाळा, ह्या दोन्हीतले कोणते पाहिजेत बघ तुला. अजून एक नाही, तेवढे दोनच आहेत आता. आता दोनच आहे ती. आता संपली ह्याच्यातली पिशवी संपली आता. हम्म ते शंभूच आहे. दे ब ते अगं ते शंभूला मग एक तरी. हा दे चल, दे तुला फोडून देते. तिला तू इकडे दे तायडे, मी तुला फोडून देते राणे. दे इकडे, तुला कोणतं पाहिजे सांग मला.
ओ राजा, हम्म, हम्म. तसं नाही करायचं. शिवन्या, येडे का तू? दोन नाही तेच रे बाळा, संपले ती रे दादा. अरे एक होतं म्हणून दिलं का नाही शंभू तुला आता?
मम्मी मला दोन लॉलीपॉप दे.
दोन नाही ती रे बाळा, एकच होतं र.
मला दोन लॉलीपॉप.
मी पप्पाला नाही सांगते संध्याकाळी.
ती मला लॉलीपॉप.
लॉलीपॉप नाहीच आहे आता, संपले ते. चल दे बघू तायडे, दे इकडे दे, मी तुला एक त्यातलं फोडून देते.
नाही पाणी पाणी
एक कोणतं खायचंय?
ही
हा, आणि एक घरात ठेवायला चालली.
नो.
पप्पा आल्यानंतर मी सगळ्यांना तिघाला अजून आणायला होते दे इकडं.
मनी खाताय, मनी खाताय.
एकच खायचं ग ताई आता.
मला दोन खाताय.
पण हे दोघं एक एकच खाते ती.
मला दोन खाते.
शंभूला विचार किती खातोय, विचार.
मला दोन खाते ते.
शंभू तू किती लॉलीपॉप खातोय?
आणि हे
दादू तू किती लॉलीपॉप खातोय? हा चल दे इकडं.
मला बनवून दे आणि बनवून दे.
हा एकच कोणतं तरी
मला मला बी खाताय.
हे फोडून दे, मग एक ठेवून देते.
मला बी खाते.
गुड गर्ल आहे ना तू?
नाही
नाही गुड गर्ल?
नाही.
बर, पप्पाला नाव सांगते मी तुझं. पप्पाला फोन करू का मग? करू का पप्पाला फोन? अगं चिम, मग एक दे की तायडे, मग दोघं रडतील की ताई, दोघं भांडण करतील मग. दे तू एक फोडून देते की मी तुला. हे दोघांचं संपलं खाऊन, दे पटकन. हम्म नाही खा खा खातो तुझं.
हिमालयाचे ना.
हे दीदीच आहे. अरे हे दीदीच आहे, तुझ्या हातात आहे ना तुझं? तुझं
हिमालय.
तुझं तुझं आहे की तुझ्या हातात? बरं मी पप्पाला आणायला सांगते अजून. थांब थांब, आपण पप्पाला फोन करूया. गुड बॉय आहे ना तू? तू गुड बॉय आहे ना? तुझं तुला आहे ना? हम्म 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 हम्म. राहू दे ना राजा, ती अगोदरच रडतीये, झोपेतून उठलीये.
मी दीदीला देतो.
तुझी तू खातोय ना बाळा? हम्म, ठीक आहे.
मी दीदीला नाही, मी दीदीला देतो.
तू खातोय ना तुझं तुझं? बरं हा देतोय फक्त माझ्या हातून, माझ्या हातातून घेऊन तुला देतोय. हा दे, हा दे, हा दे आता शिवणी. नंतर नंतर या दोघांचं झालं का नाही गपचूप खायला या. आता ठेवून देते. ह्यांचं झालं तर हे दोघं घेतील मग परत, मग परत मागितल्यावर ह्या दोघांनी तुझं घेतल्यावर. ऐक की, या दोघांनी तुझं घेतल्यावर मग तुला खायला नाही परत काय समजलं का? हां चला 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 चल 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 चला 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 चल पटकन, चल पटकन. हां चला. टेंगे टेंगे कसं कसं टेंगे टेंगे बघू, दाखव मला, मम्मीला दाखव, मम्मीला दाखव कसं टेंगे टेंगे.
कसं आहे लॉलीपॉप?
टेंगे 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 टेंगे.
ते हां, संपत आलं का? असू दे, संपू दे. आपण पप्पाला सांगूया अजून आणायला.
टेंगे टेंगे टेंगे
संपू दे की, अजून आणायला सांगते मी.
संपत आलं.
अरे संपू दे राजा, घरातलं खायचं नाही आता. मला समजतंय तू कशाला पाय म्हणतोय ते. संपू दे, मी पप्पाला सांगते अजून आणायला. शिव,
मी तुला देणार तो मी तुला देणार तो
हा थोडं देत असतो तू. गुड बॉय आहे, गुड बॉय आहे ना तू.
भूत.
भूत आहे का? हा होय. अरे कसं करतोय? हा स्पायडरमॅन भूत आहे. बर बर,
पडलं.
पाडलं का? कसं पाडलं?
पाडला.
हां बर, मला देतो का थोडं?
नाही.
दे की थोडंसं. तू माझं बाळ आहे का नाही?
की बुची बाबाच आहे.
हां, मला चालतंय भूती बाबाचं. मला चालतंय भूती बाबाचं.
ही बुची बाबाच आहे.
असू दे, मला चालतंय.
ही बुची बाबाच आहे.
मग मला मम्मीला देऊ नको म्हणतोय काय? काय म्हणतोय भूती बाबा?
ते मम्मी मम्मी बुची बाबा नको म्हणतोय.
घेऊ का मी थोडंसं तुझं? शिवण्या मला दे ग थोडं. आया, thank you. आता
नाही बोलत.
मी बोलते तुला, तू माझं बाळ आहे ना?
मम्मी मम्मी बिर्याणी का?
ओ दीदी, तू माझं बाळ आहे ना? मग दे मम्मीला थोडं थोडं दे की, दे थोडं. शंभू भाऊ खाली बस राजा.
ही बुची बाबाच बुचे बाबाच आहे. ही बुची बाबाच आहे.
दे मम्मीला, चालते मम्मीला दे.
बुचे बाबा नको म्हणतो.
असू दे, दे थोडं.
बुचे बाबा नको म्हणतो.
अरे दे थोडं मम्मीला दे म्हणतो, दुसऱ्याला देत जाऊ नको म्हणतो. अरे दे रे, अरे दे रे. नको फोडून खा, नको खा, खा तुझे तू. चोकायचे असते लॉलीपॉप, चोकून खा की.
पण खातो.
का फोडून खातो
तो तो खातो.
का?
बाबांनी मला पण खातो.
होय, पप्पांनी सांगितले फोडून खायला. अरे वा वा वा, किती खोटं बोलतीये ग. हा, पप्पाला माहिती तरी आहे का तू कशी खाते ती?
मम्मी
पप्पा आणून देतात नुसतं. हम्म साबरे अयो अयो, कसं कधी कुडूम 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 कुडूम.
मी नाही.
तू कसं खाते? अयो अयो, कुठं
मी
तू बघू. अरे ऐंग, मला सापडले. आई पडल पडल पडल, पडायला लागले तुझं. बस खाली.
ती पॅन्ट नको.
नको पॅन्ट,
पण ते पण नको.
नको.
पोलिसाचं.
पोलिसाचे कपडे घालायचे. दिवसातून किती वेळा कपडे बदलतो तू? किती वेळा कपडे बदलतो दिवसातून? पोलिसाचे कपडे घाल म्हणून किती वेळा ड्रेस बदलतो तू?
आता आता
हा, सारखं बदलतो आहे का नाही? आता हे पोलिसाचेच कपडे ते. संपवलं का? हा,
शंभर.
तोंडात भरून ठेवले.
तुला काय वाटलं?
मला काय वाटत नाही, मला नाही काय वाटलं.
खाणं.
खाल्लं दे थोडं तेवढं मला. आता थोडं राहिले ना, थोडं राहिले दे की. अयो किती भारी बाळ आहे माझं. Thank you Shambhu, thank you.
दीदी.
दीदी नाही देत, तू दिलं मला.
दादू.
शिवाय दे थोडं. आई काय आहे?
खा खा.
काय खाऊ?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप कुठे याला?
तू तुला आम्ही तु आम्ही तुला ना दिलं.
लॉलीपॉप लॉलीपॉप कुठे? हे बघ शंभू, लॉलीपॉप कुठे?
हाय.
कोणी खाल्ले लॉलीपॉप? अयो अयो, दात कसे खातात? कसे कसे?
आता तुला नाच, तुला नाच.
नाही दे की थोडं,
हे लॉलीपॉप खा.
दे की मला थोडं.
ही लॉलीपॉप खा.
ती लॉलीपॉप खाऊ. बरं.
एक
टेंगे टेंगे नाच. आप्पाचं गाणं लाव का? आप्पा शंभू शंभू करून दाखवतोय. आप्पा आप्पाच्या गाण्यावर शंभू डान्स करून दाखवतोय. विचारतो तुला का? तुला येतो का आप्पाच्या गाण्यावर डान्स करायला? नाही येत तुला ना? तुला फक्त टेंगी टेंगीवर येत आहे का नाही? शंभूला आप्पाच्या येतो, विचार शंभूला.
मम्मी तुझे तुला मला तुला.
टेंगे टेंगे.
अरे काय लागले दिदू? हे बघ हे बघ, ते बघ तिकडे बघ, ते बघ तिकडे काय बघ बघ की ते बघ. अयो शिवण्या शिवण्या समोर. बरं ठीक आहे, राहू दे, तिला तिला बघू दे काय बघायचं. हां बघ,
किबिली मला बघते.
तुला काय बघायचं?
किबिली मला बघते.
बघायचंय किबडी टॉयलेट बघायचं.
किबिली जॉली झालं.
कसं करतो किबडी टॉयलेट तुला?
किबिली टॉली किबिली टॉली.
झालं का तुझ्या मनासारखं? हां ओ राजा माझे ये
मम्मी बाबांना बघायचं ना बघते.
आम्हाला टी व्ही बघू दे की थोडी.
नको
आपाचं गाणं लावू दे की एकदा.
नको
का? हं? बघू दे एकदा, बघू दे की आम्हाला टी व्ही.
नको
बदलू का?
नको.
राहू दे स्पायडरमॅन बघून काय आहे शिवण्यासारखं. हां स्पायडरमॅन काय सारखं बघायचं नसते स्पायडरमॅन. दिदू बदलू?
नको
बदलू की थोडा वेळ.
पाणी.
राम आहा पाणी प्यायचं?
पाणी
ये इकडे चल.
पाणी पाणी.
बस बस अजून बस का अजून नको?
नको मला, नको मला,
दीदीला शंभूला घेऊन जाऊया. चल चल, लाईट बंद करू.
नको नको.
चल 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 चल, पळा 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 पळा.
बंद करायला मी गेली.
नको बर. काय राजा लागलं का? पाणी प्यायचंय दिदू?
मला पाणी पियायचं.
शिवण्या पाणी प्यायचं? उठ.
नको मला पियायचं, मला पियायचं.
हं? मग काय झोपून पाणी पिती?
मम्मी तुझे पती पाहिजे मी बघते. मम्मी
ओ राजा.
मम्मी तुझे.
हम्म. बास का पाणी तुला?
मम्मी, तुझी पुची पाहिजे मी बघते.
हम्म. हम्म. माझ्याकडे बघते ते. बर. हम्म. पाणी
मम्मी, बुट गुलीला, मम्मी, गुलीला, गुलीला.
हलका आहे ते, गोरीला नाही.
गुलीला.
हलकं.
गुलीला.
हलकं.
गुलीला.
हलकं.
गुलीला.
हलकं.
गुलीला.
बर, गोरीला आहे.
गुलीला.
हा, गोरीला आहे.
मला मला बी गुलीला. मला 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 दोन गुलीला.
हम्म.
हा, कुठे आहे?
हम्म.
आंबा.
हम्म. थांब, मी देते.
नवीन आंबा.
हम्म, देते.
कुठे?
हम्म. हम्म.
दोन
हम्म. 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 जा आता त्याच्यात गोरीला आहे शिव, जा. जा आपल्या शंभूकडे जा.
गुलीला कुठे आहे?
आहे त्याच्याजवळ. ह्याच्यात आहे. ह्याच्यात आहे. हम्म. खेळू दे की त्याला.
माझ्या दीदीचा टावर.
अरे तुझा नाही चावा, त्याला पण खेळू दे, शिवला पण खेळू दे.
टावर.
दादू ये, खेळ त्याच्यात आहे, गोरीला खेळ.
मला
हलकं बनतोय का तू? हलकं बनतोय? हलकं. हम्म. बर. काय आहे शंभू ते?
हरी.
जिराफ.
नाही.
मग?
हरी.
अरे जिराफ आहे.
ही हरी नाही. दिलं तू काय वाटलं?
मला वाटलं जिराफ आहे.
दिलं. हा, दिलं. पाडू मी पाडू.
तुला घे खेळायला काहीतरी. तर बघ तिथं रिंग पडली तुझी. हत्ती पडला ते बघ, आण हत्ती.
ना पडलो.
ते बघ तिथं हत्ती आहे. हम्म. अरे वा वा वा, किती शिव शिव शहाणा आहे म्हणा. शिव
आपण गोळीने मारलं, बोलणे मारले. मी मी तुला आपलं मी आपलेलं.
काय देतोय? फक्त देतोय शिव तुला देतोय.
माझे नको, माझे नको.
काय नको तुला?
किबिडी टॉयलेट, किबिडी टॉयलेट, किबिडी टॉयलेट, मी काय झालोय?
स्किबिडी टॉयलेट कसं करतो? स्किबिडी टॉयलेट
टॉली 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 किबिली टॉली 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 किबिली टॉली टॉली किबिली टॉली टॉली किबिली टॉली टॉली टॉली.
कशी करतो? नाही, त्याला नको, आपण तुझी तर खेळायचं फक्त. खेळ बर, खेळ बर.
मला
हो राजा, नाव सांग ना मग त्यांची.
सामान
मांडत मांडत सांग की.
हत्ती
हां, काय नाही रे, भाव आहे तुला आणून देतोय फक्त. भैया आहे, भैया बै
मोठ्या
भाऊ वाघ वाघ आहे वाघ.
मोठे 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 मोठे.
लागलं का तुला? लागलं? तुला फिरायला घेऊन जाऊ मी शिवाला माझ्या?
हा
कुठं जायचं आपण फिरायला? अरे बघतोय तो फक्त शंभू बघतोय. भैया आहे तुझा, भैया आहे ना शिव? तू भैया आहे ना?
हे झालं.
त्याला सांग भैया आहे म्हणून सांग.
लपून लपून बसले.
लपून बसलाय, खेळते की मग दादूला.
दादी दादी आणते म्हणून लपून बसले.
बरं बसू दे त्याला पण, खेळू दे शिवाला पण खेळू दे थोडं.
नो.
शिव तू माझ्यासोबत चल, आपण बाहेर जाऊया. आपण बाहेर फिरायला जाऊया. मारायचं नाही, चल आपण बाहेर फिरायला जाऊया.
बाल बाल दीदीला
हम्म बस इथं, इथं बस. दीदीला पण घेऊन जायचं. बस इथं तू, तू इथं खेळ.
जीवा
हा अरे बघतोय फक्त तो शंभू. एवढं काय करणार आहे तू खेळणं घेऊन? सांग बरं राजा.
म्या मी आनंद
हा तो वेनम हो नाही तर स्पायडरमॅन हो, त्याला थोडं खेळू दे की मग.
मांडी मी
मग मी पप्पाला आणून देणार नाही परत.
वेनन घेतलं वेनन घेतली सगळे वेनन घेतलं.
हा मग थोडं खेळू दे त्याला पण, थोडं थोडं खेळू दे त्याला.
बघ बंद का? जाऊ जाऊ
कशाला चाव? हं
नाव चावत आता मी तुला ना दे मला मामा दीदी
मणिमाव आले का बघ वर शिव.
दीदी मला मम्मी
आणि देते माझ्या राजाला तू. शिव मणिमाव आले का बघ, मणिमाव आले का बघ ना.
मला मामा दीदी मनी माव
हा बघ, बाहेर आली का बघ. शिवन्या आम्ही बाहेर चाललोय. हा
ए आज गोटी मनी माव कुठं ग?
कशी करते राजा? कुठं ग? कुठं नाही ग, इथंच फक्त बघायला मणिमाव आली आहे का?
कुठं नाही ग. इथं माती माती
ते बघ ते बघ ते बघ मणिमा, हे बघ हे बघ, हे बघ मणिमा. अरे कोणाची? आपली नाही, आपली नाही. पकडू नको तिला, पकडू नको, पकडू नको, आपली नाहीये, पकडू नको शिवन्या, पकडू नको, पकडू पण आपली नाहीये ती, चावल. नको नको, गेली. अगं आपली नाहीच आहे, नाहीये, विचार बरं तिला. नको पण आपल्याला ते बघ, आपली आपली आपलीला बोलव तिथून. थांब एक मिनिट. अगं मग चाचा पप्पा आल्यानंतर आपण जाऊया बाहेर. आता का पण बांधले दिदू? आप ती मणिमा आपली नाही, आपली मणिमा कुठे बोलव ना. आता होली नाहीये, राहू दे, राहू दे, आता होली नाहीये, होली नाही आता. ते बघ मणिमा बोलवते तुला, ते बघ मणिमा बोलवते तुला. हे बघ देवबापाचं फुल तुला, देवबापाचं फुल घे खेळाय तुला, देवबापाचं फुल घे की खेळाय तुला. तुळशीचा पाला तसं तोडून टाकून ये. देवबाप्पा आहे, देवबाप्पा आहे. बघ आपली मणिमाला बोलवते ना मी दिदू, ती नाही आपली, चावल तुला नाही तर आपली. ए ए ए आ चल इकडे. कशाला आपलं पाणी चालू करायला, पाणी चालू करायला काय करतोय तू? चल इकडे, चला. लोकांची मणिमाव येऊन चावती बरं, लोकांची मणिमाव येऊन चावते तिथं, चावते. विचार तिला चावते का? हो हो चावते म्हणतीये, चावते तर. हम्म? दिसत नाही तू? लपून बसलाय कुठे? लपून बसलाय तू? शिवन्या काय करते ग? हं?
काय दादू? शो शो मनमाव दिसते का बघ बरं? आपलं बाळ दिसते का बघ बरं? आपलं पिल्लू दिसते का बघ बरं? नको नको, वर नाही चढायचं, पडून जातंय तिथं. लागतंय वर पडतंय तिथं. लागते विचार. हो लागतं म्हणते, लागते. झाडाला बघ काटे आहेत, गुलाबाच्या झाडाला काटे आहेत बघ, झाडाला काटे आहेत.
मम्मी मला भीती.
काटा मोडला का? मोडला काटा.
मला
हे बघ काटा मोडला त्याला, दादूला काटा मोडला आपल्या.
मला मला
कुठं मोडला काटा?
मला भीती.
काटा कुठं मोडला तुला? कुठं मोडला काटा? शिवण्या शिवण्या, ते बघा तुझ्या दादूला काटा मोडला ग.
ठीक आहे. हे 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 आणली हे आणली.
तुला ते बघ झाडाने. वेडी आहेस का तू?
नाही.
ते बघ बाळ कसं खेळते बाहेर, बाळ कसं बाहेर खेळते. तुला बाहेर नेऊ का? सोड मग माती, सोड पटकन. आजी काय म्हणते बघ की, आजी काय म्हणते, अरे शंभू कुठे गेला का आपला? बघ बरं काय करतो एकटाच घरात.
मला भांडी पिणार ना म्हणून नाही
बाहेर फिरायला नेतो ना? नेते ना, थांब. माती खेळते ना तू बाहेर गेल्यावर?
नाही नाही
नाही खेळत ना? थांब दोन मिनिटं, आपल्या शंभूड्याला येऊ दे, मग बाहेर फिरायला नेते तुला.
नाही.
हा तो एकटाच घरात आहे ना?
बाबा मी नाही
शिव, मणिमाव कुठे आहेत आपली बाळा? मणिमावला चपाती आण जा.
नाही गावाला गेली मग आपली मांजर.
मी बोलत कोण गावाला गेले? मांजर गावाला गेली? बोलो बर बघू.
मांजर गेली ना.
नाही गेली, नाही गेली रे.
गेली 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 गेली.
अरे नाही, नाही तर विचार बर तिला. नाही. बाहेर जायचं? जरा थांब. तू झोपेतून उठली ना आता, खाऊ खाऊ खाल्ल्यावर. हे बघ बोट सापडते त्याच्या तिथं, बोट सापडते ग तिथं, बोट सापडतंय. मग मी मला बोलवलं तुला खाऊ देणार नाही, चपाती देते मी मणिमाला. ते बघ, हे बघ, हे बघ खाऊ आणते मी.